शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, यंदा श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील 20 ऑगस्ट वार बुधवारच्या दिवशी श्रावण मासिक प्रदोष आलेला आहे. पंचांगानुसार 20 ऑगस्ट दिवशी दुपारी 1:59 त्रयोदशी तिथी सुरू होत असून 21 ऑगस्टला दुपारी 12:45 असणार आहे. तर शास्त्रानुसार श्रावण महिन्यातील प्रदोष हा ज्यावेळेस त्रयोदशी तिथी संध्याकाळी येते त्यावेळेस प्रदोष केला जातो. त्यामुळे उदय तिथीनुसार श्रावणातील प्रदोष हा 20 ऑगस्ट वार बुधवार दिवशी पडत आहे. श्रावण महिन्यातील प्रदोष दिवशी सिद्धयोग, पुनर्वसू नक्षत्र आणि गौरी योग या तीन संयोगाचा विशेष संयोग बनत आहे. यामुळे या प्रदोषला विशेष महत्त्व आणि फळ प्राप्त होणार आहे. जो शिवभक्त श्रावण महिन्यातील प्रदोष व्रत करतो तर असे म्हणतात की 2 गायी दान दिल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. स्कंद पुराणानुसार जो मनुष्य प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवशंकरांची आणि माता भगवतीची आराधना करून पूर्ण मनाने प्रदोष दिवशी काही प्रभावशाली उपाय करतो तो व्यक्ती 100 जन्म कधीही गरीब होत नाही. कलयुगात प्रदोष व्रत हे अतिशय शुभ मानलं जातं. प्रदोष काळात संध्याकाळी भगवान शिवशंकर हे रजत भवनात नृत्य करतात अशी धारणा आहे. बुधवारी प्रदोष पडतो तेव्हा भगवान शिवशंकर रजत भवनमध्ये निवास करतात. बुधवारचा प्रदोष कामनापूर्तीसाठी करतो, त्यामुळे हे व्रत पडणाऱ्यावर महादेवांची सदैव कृपा राहते असे म्हटले जाते. शिवपुराणात असे म्हटले आहे की वर्षामध्ये तुम्ही कितीही प्रदोष करा, कितीही उपवास करा, तुम्ही कितीही पूजा करा, कितीही अनुष्ठान करा, सर्व व्रतांवर, सर्व अनुष्ठानावर, सर्व पूजांवर श्रावण महिन्यामध्ये प्रदोषला, सोमवारला, शिवरात्रीला त्या पूर्ण वर्षातील व्रताचे प्रबलता प्रदान करतात, बल प्रदान करतात. शिवपूजा केव्हाही करताना पूर्व, पश्चिम किंवा दक्षिण दिशेला बसून करू नये. शिवालयामध्ये किंवा घरी शिवलिंग कुठल्याही दिशेला असू द्या, पूजा करताना शिवभक्ताने नेहमी स्वतःचे मुख उत्तर दिशेला येईल अशा पद्धतीने बसूनच शिवपूजा करावी. तसेच भगवान शिवशंकरांना जल अर्पण करताना कधीही खूप उंचावरून जल अर्पण करू नये. तसेच शिवलिंगाची नेहमी अर्ध परिक्रमा करावी. तर आता आपण काही श्रावण महिन्यातील प्रदोषचे काही प्रभावशाली उपाय बघूयात. 1. शिवपुराणामध्ये असे म्हटले आहे की श्रावण महिन्यातील प्रदोष किंवा शिवरात्रीला जो भक्त अपराजिताचे फुलांची माळ, अपराजिता म्हणजे निळ्या अपराजिताची 21, 11, 108 माळ बनवून प्रदोष काळामध्ये फक्त एक वेळेस शुद्ध जल अर्पण करून ती माळ समर्पित करतो त्या व्यक्तीला राजयोग प्राप्त होतो असे म्हटले जाते.
2. शिवरात्र, प्रदोष, सोमवार बेलपत्राच्या झाडाखाली तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायला सांगितले आहे, तर ते बेलपत्र वृक्ष मोठा असावा. शिवपुराणात असे म्हटले आहे की छोटं बेलपत्र वृक्ष आहे आणि त्या वृक्षाखाली तुम्ही दिवा प्रज्वलित करत आहात तर त्या वृक्षाची छाया तुम्हाला प्राप्त होत नाही असे म्हटले जाते. बेलपत्राचे वृक्ष मोठे असावे. त्या बेलपत्राच्या वृक्षाखाली ज्यावेळेस तुम्ही दिवा प्रज्वलित कराल त्यावेळेस त्याची छायाछत्र तुमच्या अंगावर पडलेले असावे. 3. श्रावण महिन्यामध्ये 2 प्रदोष पडतात, एक कृष्ण पक्षामध्ये, एक शुक्ल पक्षामध्ये. कुठल्याही प्रदोषला एक पिंपळाचे पान त्याच्यावर कनेरीचे फूल ठेवून आपल्या घरामध्ये प्रदोषच्या एक दिवस आधी घरामध्ये ठेवावे. प्रदोष दिवशी पिंपळाचे पान, कनेरीचे फूल एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करावे. जीवनामध्ये तुमच्या घरामध्ये त्रास चालू आहे, तकलीफ चालू आहे, एक आजारातून बरा होतोय तोपर्यंत दुसरा आजारी पडतोय, दुसरा बरा होतोय तोपर्यंत तिसरा आजारी पडतोय, असे चाललेले असेल तर फक्त हा उपाय करताना भगवान शिवाचे नाम तुमरू का महादेव या नामाचे स्मरण करावे. 4. सर्व दुनियामध्ये जाऊन आलात, प्रत्येक देवस्थानी जाऊन प्रार्थना केली, निवेदन केले, तरीही तुमचे एखादे काम होत नसेल तर श्रावण महिन्यातील प्रदोषला एक काम जरूर करावे. एक बेलपत्र, एक शमीपत्र आणि एक फक्त कनेरीचे फूल देवादिदेव महादेवाला प्रत्येक प्रदोषला प्रदोषच्या वेळी जल अर्पण करून समर्पित करायला चालू करा. 2 किंवा 3 प्रदोषमध्ये माझा देवादिदेव महादेव तुमची झोळी सुखाने भरून देईल. 5. श्रावण महिन्यातील प्रदोष दिवशी भगवान शिवशंकरांवरती बेलपत्र समर्पित केलेले असतील. शिवभक्ताने ते बेलपत्र शिवमंदिरातील तिथेच एकत्रित करून एक लाल सुताचा धागा घेऊन त्या धाग्याने बेलपत्राची प्रत्येक दांडी बांधून एक माळा सिद्ध केली आणि भगवान शिवशंकरांना चढवलेल्या बेलपत्राची त्याला गाठ मारून सिद्ध केली. ती सिद्ध केलेली माळ भगवान शिवशंकरांना अर्पित केली तर शिवपुराणात असे म्हटले आहे की त्या व्यक्तीचा पुनर्जन्म होत नाही, त्या व्यक्तीला या संसार सागरातून मुक्तता मिळते, मोक्ष प्राप्त होते. 6. एखादी विवाहित स्त्री मानसिक त्रासाने किंवा संसारिक त्रासाने खूप दुःखी असेल, तिला वाटत असेल की मी भगवान शिवशंकरांना रोज जल अर्पण करते, माझे बाबा काहीच ऐकत नाहीत, तर बाबा काहीच ऐकत नसतील तर श्रावण महिन्यातील प्रदोष दिवशी मंदिरात दक्षिण बाजूला बसून उत्तरेकडे तोंड करावे. फक्त अशोक सुंदरीच्या स्थानावर एक बेलपत्र, त्या बेलपत्राची दांडी उत्तरेकडे असावी. त्यानंतर भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती एक बेलपत्र, त्या बेलपत्राचीही दांडी उत्तरेकडे असावी असे अर्पण करून फक्त एक लोटा जल प्रथम बाबा भोलेनाथाला जलाची धार हळूहळू समर्पित करत माता अशोकसुंदरीला ते जल समर्पित करावे. तुम्ही फक्त 2 किंवा 3 महिने हे करून पहा, माझा देवादिदेव महादेव तुमचा हात नक्की पकडणार, निश्चित पकडणार. 7. प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये बाबा भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन भगवान शिवाला ज्यावेळेस तुम्ही जल अर्पण करता, जल अर्पण केल्यानंतर त्यातील थोडेसं जल नंदी महाराजांना तिथे त्यांचा उंच पाय असतो तिथे समर्पित करून मनोभावे आपली डोळे बंद करावेत आणि सुयश हे नाव घेऊन नंदी महाराजांच्या उजव्या कानामध्ये शिवभक्त जी काही तुमची कामना आहे, इच्छा आहे ती सांगावी. असे केल्याने 2 महिन्यामध्ये ती तुमची कामना, इच्छा पूर्ण होते. 8. शिवपुराणात बेलपत्र अर्पण करण्याची सुद्धा एक नियम आहे. मग तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारी बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करत असाल, शिवरात्रीला अर्पण करत असाल, प्रदोषला बाबा भोलेनाथाला बेलपत्र अर्पण करत असाल तर त्याचाही एक नियम आहे. प्रथम उत्तरेकडे बसून शिवलिंगावरती जिथे जलाधारी आहे तिथे प्रथम एक बेलपत्र अर्पण करावे. त्यानंतर दुसरं बेलपत्र जिथे शिवलिंग ठेवलेली आहे, माता जगतजननी जगदंबा पार्वतीचे हस्तकमल आहे तिथे दुसरे बेलपत्र अर्पण करावे. तिसरे बेलपत्र भगवान शिवशंकरांना ज्यावेळेस जल अर्पण केले जाते ते जल जलाधारीतून खाली पडते, तिथे भगवान शिवशंकरांचे चरण असतात, नवग्रह असतात, त्या ठिकाणी तिसरे बेलपत्र अर्पण करावे. त्यानंतर चौथे बेलपत्र भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती कंकरवरती अर्पण करावे. तेव्हाच भगवान शिवशंकर त्या बेलपत्रांना स्वीकारतात असे म्हटले जाते. 9. शिव मंदिरात 3 वेळा टाळी वाजवण्याचे महत्त्व आणि नियम काय आहेत? तर टाळी फक्त सकाळी किंवा संध्याकाळीच वाजवली पाहिजे. लगातार 3 वेळा टाळी वाजवू नये. एक टाळी वाजवून मनामध्ये बोलावे, हे महादेव भोलेनाथ, मी तुमच्या शरणामध्ये आली आहे. त्यानंतरच दुसरी टाळी वाजवून मनामध्ये भगवान शिवशंकरांना तुम्हाला जे काही दुःख आहे, त्रास आहे तो सांगावा. त्यानंतर तिसरी टाळी वाजवून तुमच्या शरणामध्ये येऊन मी तुम्हाला समर्पित केलेले आहे, माझा त्याग करू नका असे म्हणावे. 10. भगवान शिवशंकरांना श्रावण महिन्यातील बुधवारच्या प्रदोष दिवशी शुद्ध जलामध्ये फक्त साखर टाकून अर्पण करतो त्या व्यक्तीचे कितीही जुन्यातील जुने आजार बरे होतात. तसेच प्रदोष दिवशी शमीच्या झाडाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करतो त्या व्यक्तीचे सर्व शनिदोष दूर होतात. खास करून कुंभ राशीचे, मकर राशीचे आणि मीन राशीच्या जातकाला प्रदोष दिवशी हा उपाय नक्की करावा. 11. एखाद्या व्यक्तीला वाटत असेल सगळ्यांचे काम होतात, माझे काम का होत नाही, तर प्रयत्न करावा की श्रावण महिन्यातील बुधवारी येणाऱ्या प्रदोष दिवशी विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून सलग गणेश चतुर्थीपर्यंत 5 सोमवार शिवलिंगावर श्री गणेशाचे स्थान जिथून पाणी वाहते उजव्या साईडला त्या ठिकाणी एक बेलपत्र समर्पित करून थोडेसे जल त्याच्यावरती समर्पित करावे. षडानंद कार्तिकेयाचे स्थान एक बेलपत्र समर्पित करून थोडेसे जल समर्पित करावे. त्यानंतर अशोक सुंदरीचे स्थान, तिथेही एक बेलपत्र समर्पित करून थोडेसे जल समर्पित करावे. चौथे स्थान माता पार्वतीचे स्थान हस्तकमल, तिथे एक बेलपत्र समर्पित करून थोडेसे जल समर्पित करावे. चारही ठिकाणी बेलपत्र जल समर्पित केल्यानंतरच पाचवे स्थान शिवाचे स्थान, तिथे एक बेलपत्र उत्तरेकडे त्या बेलपत्राची दांडी येईल असे बेलपत्र समर्पित करून त्यावर संपूर्ण जल समर्पित करावे. ते जल आपल्या कानाला, कंठाला आणि मस्तकाला त्रिपुंडाने लावावे. 12. एखाद्या व्यक्तीला डोळ्याचा खूप त्रास होत आहे, त्या व्यक्तीची डोळ्याची रोशनी हळूहळू कमी होत चाललेली आहे, डोळ्याचे ऑपरेशन करायला सांगितलेले आहे, तर श्रावण महिन्यातील प्रदोष दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवमंदिरात शुद्ध गाईचा तुपाचा दिवा तुमरुका महादेवाचे स्मरण करून प्रज्वलित करा आणि त्याच्यावरती एक प्लेट झाका. त्या प्लेटला ज्यावेळेस काजळी येते त्या काजळाला काढून गाईच्या शुद्ध तुपामध्ये मिक्स करून रोज एकाच डोळ्यांना तुमरुका महादेवाचे स्मरण करून लावायला चालू करा. त्या व्यक्तीच्या डोळ्यांचा त्रास हळूहळू कमी होईल. 13. श्रावण महिन्यातील बुधवारच्या प्रदोष दिवशी तुमच्या घरामध्ये सतत अशांतता, क्लेश, भांडण तंटे होत असतील तर बुधवारच्या दिवशी शुद्ध एक लोटा जल घेऊन त्यामध्ये हिरवे मूग घ्यावेत. शुद्ध जलाचा तो लोटा घेऊन आपल्या घरामध्ये माता तुलसीला श्री गणेशाचे 11 वेळा नाम घेऊन श्री गणेशाचे 11 वेळा जप करून अर्पण करावे. बस एवढे काम केल्याने तुमच्या घरामध्ये सुख, शांती, आनंदमय वातावरण निर्माण होईल. अडकलेली कामे मार्गी लागतात. 14. श्रावण महिन्यातील बुधवारच्या प्रदोष दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दोन्ही बाजूला शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, तसेच देवीचा आशीर्वादही मिळतो. हा दिवा प्रज्वलित करताना तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा महामृत्यू मंत्राचा जप म्हटलं तरीसुद्धा चालेल. 15. श्रावण महिन्यामध्ये बुधवारच्या दिवशी श्रावण प्रदोष पडलेला आहे, तर या दिवशी चिमूटभर हळद, 2 हिरव्या वेलची घेऊन दोन्ही वेलचीवर हळदीची पेस्ट लावावी. 2 पिठाचे दिवे तयार करून घ्यावे आणि त्यात तूप घालून त्यामध्ये लाल कलर पासून वात बनवून तो दिवा प्रज्वलित करावा. आता गणेशाची मूर्ती फोटो समोर हा दिवा प्रज्वलित करावा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत त्या हिरवी वेलची श्री गणेशाला एक अर्पण करावी. असे करत असताना कर्जमुक्तीसाठी श्री गणेशाला मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर आता तुळशीच्या कुंडीमध्ये एक लहान छिद्र करून त्यामध्ये दुसरी वेलची दाबून ठेवावी आणि त्याच वेलचीवर दुसरा दिवा, म्हणजे आपण 2 दिवे त्यापासून बनवलेले होते त्यातील दुसरा दिवा प्रज्वलित करावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय रुद्राय नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून 7 प्रदक्षिणा घालावेत. या काळात धन आणि समृद्धीसाठी माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करावी. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.